नमस्कार, मी राहुल लालासाहेब देशमुख. BJ NEWS चॅनलच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त मी व माझ्या कुटुंबाच्या वतीने या चॅनलला खूप खूप शुभेच्छा देतो. या चॅनलच्या द्वारे शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन शेतकऱ्याचे प्रश्न मांडले जातात. शेतकऱ्याला न्याय देण्याचं काम या चॅनलच्या माध्यमातून अतिशय सुंदररित्या होतं. या चॅनलचे मुख्य संपादक माननीय श्री भागवतजी जोशी सर हे आमचे अतिशय जवळचे मित्र. अनेक वर्षापासून त्यांनी निर्भीडपणे एक चांगल्या प्रकारे शेतकऱ्याचे प्रश्न या चॅनलच्या माध्यमातून मांडण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. या चॅनलच्या माध्यमातून समाजाला न्याय मिळण्याचं काम खूप मोठ्या प्रमाणावर होत आहे. एक चांगल्या बातम्या, चांगल्या पत्रकारिता या चॅनलच्या माध्यमातून समोर आलेले आहे. तरी मी या BJ NEWS चॅनलला मी व माझ्या कुटुंबाच्या वतीने चौथ्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो.